नमस्कार मंडळी, तर मी आज आले आहे शिरवण्याला आणि आमच्या ताईंच्या दिराच्या मुलीची हळद आहे. तर आता आम्ही त्यांना साड्या टाकायला आलोय आणि हळदीला पण आलोय. तर बघा तुम्ही आमची हळद कशी होते.
अरे घे.
मामी पार्ट टू कधी टाकणार आहेस मामाच्या बर्थडेचा?
ताई आता त्यांच्या घरीच आलोय आम्ही, त्यांची आता तयारी चालली, अजून हळदीत काय गेलो नाही. आणि प्राजक्ता आले, चारवी, केतकी, आई आणि या मोठ्या ताई नैना आणि हिमानीची कशी तयारी झाली आहे सांगा. हे बघा, त्यांनी घागरा चोली घातले हिमानीनी बांधणीची बघा, आणि ती करवळी आहे आणि म्हणून त्यांनी अशी घागरा चोली घातली बघा. आहे नवरी हे बघा, आणि या नवरीच्या वरमाई आहेत, काक्या, आई, आजी आहे आणि सगळ्यांनी सेम साड्या लावल्या.
मी बोललो बरं मी एकटाच चाललो, चला बरं. तो मित्राच्या घरी गेला, येऊन गेला इथं वाटतो. हा, मी बोललो मी थोडा लेटच जाईल बरं आरामात. आलो. ते आता उद्या येतील बोललो.
आणि डेकोरेशन. ताई आम्ही इकडे बसलोय हे बघा, ताई आहे, नाही आहे.
कैलासावरून गुरुबा आला पले मालाला तीन गड घराचा बाबानी करियेला चुला तीनु गड घरा बाबानी करियेला चुला वरुगटे पाण्याचा गंगाला वरुगटे पाण्याच्या देवीला लोखंडी गुद बाबानी धरले देवी निघून घ्या बाबा गावासी वारात बाबानी वाघ मारी पास तवा तो गुरु बाबा मर्या पार दे बैसला आला ग स्वारू बाबानी मारीला आला गे बाहेरू परी टाकिल्या गावाचे बाहेरू तवा तो गुरु बाबा ज्याला पण वेली सा
ए कुठला पाहिजे बघ. तिथं राहा द्या.
साठील साई दारे बेरल्यानं पाण्याचं रास शेजारने.
ए इथं उभे राहा ना.
सगळ्यांनी जेवायला जा.
जर जाऊन आली बाबाची.
या आहे ताईंच्या भाच्या, बहिणींच्या मुली आणि ही सून आहे बहिणीची. जेवण वाढतात. हे बघा, आमच्या ताई पण आहे आणि ही आहे माझी बहीण, काकाची मुलगी प्रभाताई. ही आहे नवरीची काकी. हे बघा, सगळ्यांना जेवायला विचारते. दुसरी काकी आहे नवरीची. जेवायला बघा काय आहे, पापड, भाकरी, सोयाबीन चिल्ली, छोले आणि भजी. असं माकला वाट.
ए हिमानी, हात दाखव, हात दाखव. शूटिंग करते. बाजू. नाही रे.